हॅलो.
हॅलो.
हां बोला.
हां ताई नमस्कार.
हां, श्री स्वामी समर्थ बोला.
काय श्री स्वामी समर्थ.
हां?
एक मिनटं, एक मिनटं.
हां.
हां ताई, मला अनुभव शेअर करायचा होता, छोटूसा आहे.
हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
मी पुण्यावरनं बोलते सध्या, मी नाव नाही सांगणार तुम्हाला.
बरं, बरं, बरं.
पण छोटासाच अनुभव, 1-1.5 वर्ष झाले मी स्वामींच्या सेवेमध्ये.
हां. हां.
म्हणजे माझ्याकडनं अशी पूर्ण सेवा होते असं का पण प्रकार नाही, पण मी करते नामस्मरण आपलं चाल, स्वामींची सेवा करते थोडीशी, जास्त होत नाही माझ्याकडनं, तेवढं करते.
अच्छा, अच्छा. हां. काय काय? अच्छा, अच्छा. बरं, बरं. हां, हां.
तर असा अनुभव होता का मी 2 वर्ष झाली आम्ही अक्कलकोटला पहिलं जाऊन आलो.
हां, हां. हं. बरं.
पहिलं स्वामींच्या सेवेत येण्या अगोदर पहिले अक्कलकोटला जाऊन आले आणि नंतर मग स्वामींचा फोटो वगैरे आणला होता, फक्त घरात आपलं ठेवावं म्हणून साठी.
हं, हं, हं. हां, हां.
आणि नंतर मग ते असंच व्हिडिओ बघता बघता ते पूजाताईंचा एक व्हिडिओ आला होता, त्यांनी ते स्वामीचं सांगितलं सेवेबद्दल.
हां. हां, हां, हां.
आणि मग ते पारायण, एकच पारायण माझं झालं पहिलं.
अच्छा.
आणि हां, आणि असं झालं की माझा मुलगा गेला होता याला, मला तर सोलापूरच्या पुढं कुठं तरी असं लग्नाला गेला होता, लांब गाडी घेऊन मोठी.
बरं, बरं. बरं, हां.
आणि येताना काय झालं, त्याच्या गाडीचा झाला अपघात.
हां. अरे!
हो, म्हणजे असं त्यांना काय 4 मुलं होती गाडीमध्ये, 3 मुलं आणि माझा मुलगा ड्रायव्हिंग करत होता, गाडी आमची.
बापरे! अच्छा, सांगून गेले होते?
लग्नाला गेले ते असेच.
पण सांगून गेले होते की घरी की नाही?
हां हां, नाही नाही, सांगून घरातून, म्हणजे तो घरातून पूजा वगैरे करून. आणि पहिली गोष्ट म्हणजे त्याला देवाचं वेड आहे, तो स्वामींची एक माळ जप वगैरे करून तो गेला होता सकाळी 5 वाजता.
अरे वाह! हां, हां. हां, हां, हां.
आणि मग तिथं ते झालं तसं गाडीचं एक दरवाजा ना, म्हणजे ड्रायव्हरच्या साईडची सीट असते ना, त्या साईडचा दरवाजा पूर्ण डॅमेज झाला, पूर्ण पार काचा बिचा फुटल्या सगळे गाड.
हां. हां, हां, हां. अरे बापरे!
हो, पण आतमध्ये चारही जणांना अगदी काच सुद्धा टोचली नाही ताई, काहीच नाही, इतकं हे झालं ना.
अरे, अरे, अरे! वाह! बापरे!
हा, मग ते एक अनुभव होता.
बघा.
हो, तिथून ते म्हणजे 40 किलोमीटर गाडी त्यांनी फक्त ते ह्याने दोरीने बांधून, ते दरवाजा आहे ना, दोरीने बांधून गाडी घरापर्यंत आणली होती.
हं. हां. बापरे, बापरे, बापरे!
हो हो, नाही नाही, तो करून नाही, चालवत आणली गाडी, चालून आणली, पण आणली घरापर्यंत आली गाडी ती एकदम व्यवस्थित.
टो करून. बाप हां. बघा तरी पण हां.
हो,
बापरे! म्हणजे स्वामींनी सुखरूप आणलं ताई, ही सेवाच आहे.
मग सुखरूप. आणि हो, आणि तो विचार कर, म्हणजे त्या सोलापूरच्या साईडलाच गेलता ना तो.
या सेवेचं फळ आहे. हो, अक्कलकोट.
हा, तर मग तो काय, हा हो, तर मग तो एवढा पण बोलला होता, तो म्हणला स्वामी मला काय तुमच्यापर्यंत यायला होत नाही आता, तर माझ्या रक्षा म्हणजे आमच्या पाठीशी राहा, असं बोलून तिथून निघाला तो.
ह्या स्वामींच्या गावाकडे. <chuckles> हां, हां, हां. ओह!
हो, मग तो एक अनुभव झाला.
अरे वाह!
हे गेला म्हणजे 1.5-2 वर्ष झाली या गोष्टीला.
हां, हां. हो.
आणि आता गेल्या महिन्यातला एक छोटासाच अनुभव आहे. म्हणजे असं ते आपले करत असते पूजा थोडीशी, तेवढ्यातूनच तर मला नागिन नागिन झाली ती नागिन.
हां, हां. हो. बापरे! हां, हां.
हां, तर ती झाली ती उजव्या साईडला, उजव्या छातीच्या खाली.
हां, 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 हां.
तर मला माहीत नव्हतं हे नागिनाचे किंवा आपल्याला काय तेवढं कळत नाही त्यातलं.
हो, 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 हो.
<laughs> तर मी काय करायची, त्याची थोडीशी आग व्हायची नाही खाज यायची ना, तर मग मी त्याला स्वामींची उदी लावायची, बोरोप्लसची ट्यूब लावायची.
बरोबर. हो, हो, हो. हां, हां. हां, हां.
8 दिवस तसेच झाले, पण त्याची जराशी आग वाढत गेली म्हणून मी दवाखान्यात गेले.
बाप हां, हां, हां.
तर डॉक्टरांनी मला म्हटलं, अहो ही नागिन आहे, 8 दिवस कसं काय तुम्ही राहिलात म्हटले, 8 दिवसामध्ये ती पूर्ण वेढा घालून आली असती, इतकं ते भयंकर असतं म्हटले.
हां. हां, हां. बापरे, बापरे! आणि ते टच झालं की फारच हे डेंजरस हं.
हो, आणि मग नाही नाही नाही, हो, वाढल्यानंतर खूप बेकार असतं म्हणे ते.
हो, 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 हो.
आणि मग ते राहिलं तेवढं म्हणजे एक जास्तीत जास्त किती 5-6 बोटांतर एवढंच फक्त झालं.
बापरे!
हो, तेवढं पुढे ते वाढलंच नाही, म्हणजे त्याचा वेढा बिडा असं काहीच नाही, फक्त एवढं का थोडीशी आग व्हायची आणि खाली तेवढं वाढलं, थोडंसंच राहिलं, अजिबात वाढलं नाही.
कमाल. हां.
नंतर मग औषध पाणी केलं मी. म्हणजे मला हा अनुभव इतका सांगायची इच्छा होती आज, म्हणजे मला तर महिना झाला पण हां, बस सांगावं नाही सांगावं म्हणजे डोक्यात थोडंसं जम्बलिंग चालू होतं, तर ते पण नाही म्हटलं.
अरे वाह! म्हणजे <chuckles> अरे बापरे! <chuckles> हां, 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 हां. नाही सांगितलंच पाहिजे ना, त्याशिवाय स्वामी आपल्याला अजून वेगवेगळे अनुभव कसे मिळणार ताई.
हो,
ही तर सेवाच आहे.
आणि मी रोजचे तुमचे अनुभव ऐकते. हो, रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत हेच चाललेलं असतं माझं, तारक मंत्र म्हणा किंवा काय, सकाळी झोपेतनं उठलं का पहिलं तारक मंत्र लावून झोप.
हां. अरे वाह! <chuckles> हो ना?
हो, आणि मग सगळं घोरष्टक.
<chuckles>
आणि ज्यावेळेस ते मला कावीळचं झालं, ते याचं नागिनचं झालं ना,
बापरे! हां.
त्यावेळेस मी ते घोरष्टक मंत्र आहे ना, ते तर 40 दिवसाचं अनुष्ठान केलं होतं.
हां, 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 हां.
म्हणजे ते तर माझं पाठांतर नव्हतं, पण मोबाईलवरती लावून मी बसायचे आणि त्याचं तीर्थ वगैरे असं करायची, ते मी चालू होतं माझं त्या टायमाला.
बापरे! हां, हां, हां. अरे वाह! हां, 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 हां.
मग असं मला अनुभव आला आणि मला तो तुमच्याजवळ शेअर करायचा होता.
नाही खूप छान ताई, मी शेअर करते हां. श्री हां, बोला ना ताई.
आणि मला एक विचारायचं होतं का, ते तुमचं ते एकदा अनुभवामध्ये होतं का तुमचं ते ॲडमिन जर ते ॲड व्हायचं असेल ना ते महिला सेवा ग्रुपला, महिला सेवेकरी ग्रुप, तर तुमच्या नंबरवरती मेसेज करायचा असतो ना?
हां. हां. हो, हो, हो. तुम्हाला लिंक येऊन जाईल.
मग फक्त काय, फक्त हाय म्हणून मेसेज करायचं का काय, म्हणजे काय सांगायचं?
काहीच सांगायचं नाही. हाय करा, श्री स्वामी समर्थ लिहा, स्वामी ओम लिहा, काही तरी लिहा.
ओके ओके, चालेल चालेल.
हां, हां.
हो हो, thank you ताई. हां, तुमचं बोलणं झालं, खूप ऐकते तुमचं मी बोलणं, खूप ऐकते.
हां, श्री स्वामी समर्थ. <chuckles> तुम्ही पण छान सांगितलं एकदम.
<laughs>
<chuckles> श्री स्वामी समर्थ हां ताई.
श्री स्वामी समर्थ. हो हो हो.
हां, हां.